मला येताना सांगितलं, येवल्याच्या कुस्तीचा फड मोठा असतो, आखाडा मोठा असतो आणि शिवसेना असा पक्ष आहे, कुणाशी दोन हात करायला तयार असतो. आणि म्हणून दराडे बंधू हे या विकासासाठी या मैदानामध्ये त्यांनी रुपेशला उतरवलं आहे. खरं म्हणजे बघा, कुस्तीच्या तालमीची माती या तुमच्या एकनाथ शिंदेच्या अंगालाही लागली आहे. तीन वर्षापूर्वी आम्ही असा काही डाव टाकला की काही जणांचा घाव अजून भरलेला नाही. तेव्हा जे चितपट झाले ते अजून उठलेच नाही. पण रोज शिव्याशा, रोज टीका टिप्पणी, बसता उठता झोपता जेवता खाता एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे.